उदे उदे.
अंबाबाईचा
उदे उदे.
बोल भवानी माता की. सांगितल्याप्रमाणे कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही गजानन गणपतीच्या वंदनेने, स्तवनाने, त्याच्या पूजनाने होत असते. काय म्हटलं? अरे श्री गणपती व सरस्वती नमो गण थोरे, नमो गण थोरे. अरे श्री गणपती व सरस्वती नमो गण थोरे, नमो गण थोरे. अन आधी भजावे माता पिता मग, आधी भजावे माता पिता मग तेथून जग सार नाही. अन आधी भजावे माता पिता मग तेथून जग सार नाही. हे माता पितेन दूध पाजिल रे अमृताची धारे, अरे अमृताची धारे, अन केला हाताचा पाळणा मातेन, केला हाताचा पाळणा मातेन झुजविल बाळणा हे. अन केला हाताचा पाळणा मातेन झुजविल बाळणा. बघा, जी आई 9 महिने, नीट लक्ष देऊन ऐका, जी आई 9 आपल्याला तिच्या उदरात ठेवते. प्रसूत कळा सहन करून, प्रसंगी मृत्यूला कवटाळून आपल्याला हे जग दाखवते. जो बाप लहानपणी आपलं बोट धरून अंधाऱ्या रस्त्याला प्रकाश वाट दाखवून आपल्याला चालायला शिकवतो, पण तेच आईबाप, तेच आईबाप एकदा म्हातारे झाले की आपल्याला नको नकोसे वाटायला लागतात. आईबापाला म्हातारपणात, वृद्धापकाळात अडगळीची वस्तू म्हणून एका कोपऱ्यात टाकतो. जिवंतपणी आईबापाला शिळा तुकडा खाऊ घालायचा नाही, हे मी सांगत नाहीये मनाचं. समाजात एक रोग पसरलाय आणि त्या रोगाचं नाव आहे वृद्धाश्रम. वृद्धाश्रम. कधीतरी वृद्धाश्रमात चक्कर मारून बघा, किती लोकांचे आईबाप आज हाल अपेष्टा सहन करतायत. जिवंतपणी आईबापाला शिळा तुकडा खाऊ घालायचा नाही, पण मेल्यानंतर, मेल्यानंतर त्यांच्या दहाव्याला, त्यांच्या तेराव्याला, त्यांच्या वर्षश्राद्धाला लाडू, पेढे, इमरती, गुलाबजाम, बर्फी, जिलेबी या सगळ्याचं गोड जेवण साऱ्या गावाला जेवू घालतो. आले का बाबा आई वडील जेवायला? जेवले का आई वडील गोड जेवण? नाही. तुझे आई वडील जेवायला आले नाही, तुझे आई वडील जेवायला आले नाही. अरे मग जिवंतपणी आई बापाला शिळा तुकडा खाऊ घातला असता तर तो आई बापाने अमृताहुनी गोड मानून घेतला असता, अमृताहुनी गोड मानून घेतला असता. अरे, किसी ने रोजा रखा तो किसी ने उपवास रखा, किसी ने रोजा रखा तो किसी ने उपवास रखा, लेकिन कबूल तो उसका हुआ जिसने माँ बाप को अपने पास रखा, जिसने माँ बाप को अपने पास रखा, जिसने माँ बाप को अपने पास रखा. आई बाप घरी, काशीला गेलं येड. आई बाप घरी, काशीला गेलं येड, नाही घडलं तीर्थ, दिलं बघण्याचं भाडं. आईबाप घरी, आईबापाला लाथा घालतोय आणि हा काशीला चाललाय. काय तर म्हणे पुण्य मिळवायला. मिळालं का बाबा तुला पुण्य? नाही. तू फक्त काशी बघण्याचं भाडं दिलं. कारण खरी चार धामाची यात्रा, खरी काशी, खरी मथुरा, खरी द्वारका, खरी शिर्डी तुझे आई वडील तुझ्या घरी आहे, त्यांना लाथा घालतोय आणि काशीला चाललाय. मी नाही सांगत, राष्ट्रसंत जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, माय बापे केवळ काशी, माय.
बापे केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी, तेणे न जावे तीर्थाशी. बाबांनो, आईवडिलांच्या चरणाशी सगळी तीर्थक्षेत्र आहे. आयुष्यभर कुठल्याही देवळात जाऊ नका, कुठल्याही देवाला हार फुल वाहू नका, अगरबत्ती लावू नका. फक्त आयुष्यभर आईवडिलाचा नीट सांभाळ करा. त्या गजानन गणपती बाप्पाला देखील आवडेल आणि तो देखील तुमच्यावर भरभरून आशीर्वाद देईल. आणि म्हणून कवी काय म्हणतो? अन केला हाताचा पाळणा मातेनं रुजविलं बाळणा. अन केला हाताचा पाळणा मातेनं रुजविलं बाळणा. अरे करून नेत्राचे दिवे, मातेचे कष्ट आणि वार, कष्ट आणि वार. अन कवी हैबतीरे म्हणे मातेचे, कवी हैबतीरे म्हणे मातेचे फिटे न उपकार नाही. अन कवी हैबतीरे म्हणे मातेचे फिटे न उपकार. बघा, लहानपणी लहानपणी आई काय करते? लहानपणी आई रात्रभर आपल्या पाळण्याच्या जवळ बसून राहते, नेत्राचे दिवे करते, नेत्राचे दिवे करते. लहानपणी आपल्या पाळण्याजवळ बसून राहते का? माझं पोरग उठलं तर, माझ्या पोराला काही त्रास झाला तर, माझ्या पोराला भूक लागली तर, असं करत करत नेत्राचे दिवे करते आई, रात्रभर पाळण्याजवळ बसून राहते. बाप काय करतो? बाप त्याच पाळण्याची दोरी रात्रभर ओढतो. का? तर माझ्या पोराला निवांत झोप लागावी म्हणून. अरे तुझ्या पाळण्याची दोरी ओढून ओढून बापाच्या हाताला घट्टे पडले, बघितले का कधी? आपलं आयुष्य घडवण्यासाठी आईबाप काय करतात? रक्ताचं पाणी करता, हाडाची काडं करता, डोळ्याची खासड करतात, डोळ्याची खासड करतात. पण त्याच आईबापाचे म्हातारपणात डोळे ऑपरेशनवर आले की आईबाप पोराला म्हणायला लागतात, बाळा डोळे खराब झाले रे, दिसत नाहीये, ऑपरेशन करावं लागेल. अहो उच्च शिक्षित तर उच्च शिक्षित मोठे मोठे लोक काय म्हणतात माहितीये का? डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, उद्योजक, आई बाबा या महिन्यात पैशाची जरा चणचण आहे, आपण पुढच्या महिन्यात तुमचं डोळ्याचं ऑपरेशन करूया. अरे लाज वाटू द्या, ज्या आईबापानं आपल्याला हे जग दाखवलं, हे विश्व दाखवलं, त्याच आईबापाचं डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीये. आणि कोण पैसे द्या म्हणतं? अरे सरकारी दवाखान्यात फुकट ऑपरेशन होतं, तिथपर्यंत घेऊन जाण्याची देखील आपली दानत नाहीये का? मी खेड्यातला आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे. छोटीशी कथा सांगतो खेड्यातली माझ्या माय माऊलीची. एकदा माझी खेड्यातली माय माऊली, शेतकऱ्याची माय माऊली, शेतकऱ्याची आई रडायला लागली. म्हणले, बाळा डोळे खराब झाले रे, दिसत नाहीये. पोरगा म्हणला, आई काळजी करू नको, मुंबईच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन करतो. आई परत पदरानं डोळे पुसायला लागली. म्हणले, बाळा मुंबईला जाऊन माझ्या डोळ्याचं ऑपरेशन नाही झालं तर तू काय करशील? आई म्हणले, काळजी करू नको, या वर्षी तुझ्या आशीर्वादानं पीक चांगलं झालंय, त्या पिकाच्या पैशातून तिला दिल्लीला घेऊन जातो आणि दिल्लीच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन करतो. आई परत ढसा ढसा रडायला लागली, पदराने डोळे पुसायला लागली. म्हणले, बाळा दिल्लीला जाऊनही माझ्या डोळ्याचं ऑपरेशन नाही झालं तर काय करशील? म्हणले, आई काळजी करू नको, हायवे टच 5 एकर बागायती शेती आहे, ती विकतो आणि अमेरिका सारख्या मोठ्या बलाढ्य देशात नेऊन तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन करतो. आई परत पदरानं डोळे पुसायला लागली, घळाघळा रडायला लागली, ढसा ढसा रडायला लागली. पोरानं विचारलं, आई काय झालं? सगळी धन दौलत तुझ्यावर लुटून टाकतो, अमेरिकेसारख्या मोठ्या देशात नेऊन तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन करतो, का रडते? म्हणले, बाळा माझ्या डोळ्याला काहीच नाही झालं, माझे डोळे बरे आहेत, ठणठणीत आहेत, तुझा गोड चेहरा मला माझ्या या डोळ्याने दिसतोय. बाळा म्हणले, मी तुझी परीक्षा बघत होते. म्हणले, आई माझी परीक्षा बघत होती का? झालो का मग तुझ्या परीक्षेत पास? म्हणले, हो रे बाळा, माझ्या परीक्षेत तू 1001% पास झाला, तुझ्यासारखं पुत्र रत्न माझ्या कुशीतून जन्माला आलं, माझी कूस पवित्र झाली, माझी कूस पवित्र झाली. मग पोरगा का थांबतो का? पोराने आईला प्रश्न केला, म्हणले, आई आई दुर्दैवाने माझे जर डोळे खराब झाले तर तू काय करशील? म्हणले, आई दुर्दैवाने माझे जर डोळे खराब झाले तर तू काय करशील? आईनं क्षणाचाही विलंब लावला नाही. आईनं उत्तर दिलं, म्हणले, बाळा दुर्दैवाने तुझे जर डोळे खराब झाले ना, तुला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार नाही, मी माझे डोळे काढून तुला देईल. जगात हे फक्त आईच करू शकते, जगात हे फक्त आईच करू शकते, जगात हे फक्त आईच करू शकते. म्हणून सांगतो बाबा, आई बापापेक्षा कुठलाही देव मोठा नाहीये. आई बापाला भजा, आई बापाला पूजा. भाऊ गेला भाऊ परत मिळेल, बहीण गेली बहीण परत मिळेल, बायको पोरं गेले परत मिळतील, पण आयुष्यातून काय एकदा आईबाप निघून गेले, आईबाप परत मिळणार नाही, आईबाप परत मिळणार नाही. आणि म्हणून कवी काय म्हणतो, अन कवी हैबती रे म्हणे मातेचे फिटे न उपकार नाही.
रामा सावळ्या रामा
अन कवी हैबती रे म्हणे मातेचे फिटे न उपकार नाही.
रामा सावळ्या रामा
तर खरं आहे म्हणजे गोंधळी बुवा, त्याप्रमाणे गजानन गणपतीला वंदन झालेलं आहे, त्यांना इथे मानाचं स्थान दिलेलं आहे.
खरा आहे, झालेला आहे, दिलेला आहे.
तर मी काय म्हणतो, 33 कोटी देवदेवतांना बोलवायचं, त्यांना इथं मानाचं स्थान द्यायचं.
हा, बोलवायचं, द्यायचं.
पण मी काय म्हणतो, 33 कोटी देवदेवता येणार तरी कसे?
हा, येणार कसे? हे असे. हे लागला हालो आंबे लागला हालो,
लागला हलो आंबे लागला हलो,
हे लागला हालो आंबे लागला हालो,
लागला हलो आंबे लागला हलो,
हे हेगडे हालो तुझ्या बांगड्या हालो,
हेगडे हलो तुझ्या बांगड्या हलो,
हे तेली हालो तुझ्या तांबड्या हालो,
तेली आलो तुझ्या तांबड्या हलो,
हे वाणी हालो तुझ्या बामण्या हालो,
वाणी आलो तुझ्या बामण्या हलो,
हे मोरेश्वर गणपती गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे मोरेश्वर गणपती गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे कोल्हापूर रामबाबा ही गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे तुळजापूर भवानी गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे माहूर लक्ष्मी गोंधळा ये गे. गोंधळ मांडीला हा गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे गोंधळ मांडीला हा गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे वेणीची सप्तशृंगी गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे ठाण्याची गावदेवी गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे मुंबईची मुंबई गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
ये जेजुरीचा खंडोबा गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे जेजुरीचा खंडोबा गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे ज्ञानेश्वर माऊली गोंधळा ये,
गोंधळ मांडीला गोंधळा ये,
हे महाबा गोंधळा ये.
गोंधळ मांडला गोंधळा
33 कोटी गोंधळा ये.
गोंधळ मांडला गोंधळा
माकल गोंधळा ये.
गोंधळ मांडला गोंधळा
राईल्या साईल्या गोंधळा ये.
गोंधळ मांडला गोंधळा
तुझा गोंधळ मांडीला चौक सोन्यानं मडविला. तुझा गोंधळ मांडीला चौक सोन्यानं मडविला. अरे रामा. हो.
खरं आहे म्हणजे गोंधळी बुवा.
खरं आहे.
33 कोटी देवदेवतांचं ते आगमन झालेलं आहे.
हा. झालेला आहे.
त्यांना मानाचं स्थान सुद्धा दिलेलं आहे.
दिलेला आहे.
मी काय म्हणतो गोंधळी बुवा, हा गोंधळ कोणाचा आणि कशासाठी घातला जातो हे जरा आमच्या भोळ्या भक्तांना समजून सांगायला पाहिजे.
हा, हा. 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 सांगायला पाहिजे.
सांगायला पाहिजे.
अहो म्हणजे भोळ्या भक्ताच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी म्हणून हा तुळजा भवानीचा आदिशक्तीचा गोंधळ महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठात सर्वदूर घालण्याची प्रथा आहे.
आहे.
अहो नाही घातला गोंधळ तर होतो साऱ्या संसाराचा रौंदळ. हे रौंदळ ग माय, हे अहो वाजायला संबळ. अहो वाजायला संबळ.
त्रास द्यायची, जाच करायची.
सुनीचा जाच करायची. तेव्हा सून काय म्हणायची?
काय म्हणायची?
माझी सासू शेतात जाती का वहा, माझी सासू रानात जाती का वहा, आणि मी दुधात दोन चार भाकरी चुरून खाते का?
जाती कवा, जाती कवा, खाती कवाजी मा.
हे खाते का ग माय? हे पण म्हणले आता जमाना बदलला.
बदलला.
आता मुलगी शिकली, प्रगती झाली, सुनबाई शिकली, इन्स्टा चालवायला लागली, ऑफिसात जायला लागली, कॉलेजात जायला लागली, ब्युटी पार्लर मध्ये जायला लागली.
झाली. शिकली. लागली. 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 लागली.
Change the generation.
हो, हो, हो. हे काय?
अहो जनरेशन चेंज झालंय म्हणून मला एवढं पुढे यावं लागलं.
असं आहे का?
चेंज the generation म्हणजे आता सासूची जागा सुनेनं घेतली.
घेतली.
या बघा, कर्माचे फेरे असतात. काळासा
गोंधळ दारात गोंधळ, घरात गोंधळ, दारात गोंधळ,
गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ,
गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ,
गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ,
गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ,
मामाचा गोंधळ, मामीचा गोंधळ,
मामाचा गोंधळ, मामीचा गोंधळ,
काकाचा गोंधळ, काकूचा गोंधळ,
काकाचा गोंधळ, गोंधळ,
काकाचा गोंधळ, काकूचा गोंधळ,
काकाचा गोंधळ, काकूचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, सुनेचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, सुनेचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, सुनेचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, सुनेचा गोंधळ,
बापाचा गोंधळ, लेकाचा गोंधळ,
बापाचा गोंधळ, लेकाचा गोंधळ,
आणि म्हाताऱ्याचा गोंधळ आणि म्हातारीचा गोंधळ.
ओ, गोंधळी बुवा, अहो चांगला गोंधळ चाललाय आणि मध्येच काय तुम्ही म्हातारा म्हातारीचा गोंधळ लावलाय?
अहो तसं नाही म्हणले गोंधळी बुवा.
मग
अहो असे समाजात लय प्रकारचे गोंधळ असत्या.
असं का?
अहो पहिला गोंधळ म्हणले बाप लेकाचा.
बाप लेकाचा वाईटाला
जमाना फार वाईट आला. आताच पोरग बापाला बाप म्हणत नाही.
नाही.
आताच पोरग आपल्या बापाविषयी म्हणता कसं?
कसं?
माझा बाप वरती जातो कव्हा?
जातो कवा?
गच्चीवर नाही बर का, गैरसमज अजिबात करू नका घेऊ. गच्चीवर नाही, डायरेक्ट तुळशीपत्र घेऊन माझा बाप वरती जातो कवा. हा, माझा बाप वरती जातो कव्हा आणि मी त्याच्या इस्टेटीचा मालक होतो कवा?
जातो कवा? होतो कवा?
हे होतो कवा ग माय? हे म्हणून समोर बसलेल्या माझ्या वडीलधाऱ्या लोकांना सांगतो, तुम्ही मला माझ्या आई वडिलांसारखे आहे, माझ्याच आई वडिलांच्या वयात आहात.